मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानं राज्यातील महिलांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. दरमहा 1500 रुपये मिळत असल्यानं महिलांनी त्याचा सदुपयोग सणासुदीच्या काळात केलाय. mukhymantri Eknath shinde खऱ्या अर्थाने राज्यातील महिलांचे लाडके भाऊ झालेत.
ही योजना यशस्वीपणे राबवून दाखवल्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत Eknath शिंदे यांना याचा नक्कीच फायदा होणार आहे. दरम्यान या योजनेवर विरोधकांनी देखील खूप टीका केली. योजना फक्त नावापुरती आहे, कोणाला पैसे मिळणार नाही. पण आता विरोधक पण म्हणतात की योजना आम्ही पण चालू ठेवू. एका अर्थाने ही योजना म्हणजे mukhymantri Eknath shinde यांचा हुकमी एक्काच आहे, जो येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला पुन्हा एकदा सत्तेत बसवेल.
यातच Eknath शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट कार्यक्रम हाती घेतलाय. यामध्ये लाभार्थ्यांच्या घरी जाऊन शिवसैनिक सरकारच्या इतरही योजनांचा प्रचार आणि प्रसार करत आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर महाराष्ट्राच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये Eknath शिंदे यांचं पारडं जड असेल हे नक्कीच. सर्वसामान्य जनतेपर्यंत Eknath शिंदे यांच्या अनेक योजना पोहोचल्यानं सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांची प्रतिमा उंचावली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे शिंदेंची उंचावलेली प्रतिमा नक्कीच येणाऱ्या निवडणुकीत निर्णायक असेल.